नमस्कार, मी लीना कांडेकर, A T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. ऐतिहासिक Ahmednagar जिल्ह्याच्या वैभवात आणखीन एक भर पडली असून जिल्ह्यातील पहिले बर्ड पार्क सावेडी येथील एस आर पेट्रोल पंपामागे सुरू झाले आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी असून या पक्ष्यांची माहिती या ठिकाणी पक्षीप्रेमींना मिळणार आहे.
ऐतिहासिक Ahmednagar जिल्ह्याच्या वैभवात आणखी एक भर पडली असून जिल्ह्यातील पहिले बर्ड पार्क सावेडी येथील एस आर पेट्रोल पंपामागे सुरू झाले आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी असून या पक्ष्यांची माहिती या ठिकाणी पक्षीप्रेमींना मिळणार आहे. Ahmednagar जिल्ह्यात एखादे मोठे प्राणी संग्रहालय असावे अशी नगरकरांची प्रबळ इच्छा, परंतु सिद्धिबाग येथील परिस्थिती पाहता येथील प्राणी संग्रहालय जपण्यास आपल्या महानगरपालिकेला अपयश आले असताना सावेडी येथे राजस्व फार्म हाऊस या ठिकाणी जिल्ह्यातील पहिले बर्ड पार्क काही तरुणांनी सुरू केले आहे.
या ठिकाणी राजस्व फाउंडेशन या संस्थेने नव्याने एक उपक्रम नगर या ठिकाणी चालू केलेला आहे. या ठिकाणी पहिल्यांदाच बर्ड पार्क ही संकल्पना घेऊन राजस्व फाउंडेशन आपल्यासमोर येत आहे. तर या बर्ड पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे की इथे विविध प्रकारचे पक्षी या ठिकाणी एक लहान मुलांना बघायला मिळतील आणि तसेच इथे हॉर्स रायडिंग व इतर जातीचे काही डॉग्स किंवा काही प्रकारच्या विविध जातींचे छोटे छोटे पक्षी असे बरेच प्रकारचे आपल्याला इथं बघायला भेटतील. तरी नगरवासियांना माझं एक मोठ्या प्रमाणात आव्हान राहील की इथे सर्वांनी एकदा तरी येऊन आपला एक बहुमूल्य वेळ या ठिकाणी द्यावा. या ठिकाणी जे काही राजस्व बर्ड पार्क चालू झालेलं आहे ते शहरापासून अतिशय शून्य किलोमीटर या अंतरावर झालेलं आहे. त्यामुळं नगरवासियांना काही अंतरात लांब जाण्याची देखील गरज नाही आहे आणि सावेडीपासून अगदी दोन मिनटाच्या अंतरावर या ठिकाणी हे बर्ड उद्यान चालू करण्यात आलेलं आहे. तरी मला सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या सर्व लहान मुलांना या ठिकाणी अवश्य एकदा तरी घेऊन या.
आमच्या वतीने आपण नगरमध्ये पहिल्यांदाच राजस्व बर्ड पार्क हे उपक्रम सुरू केलेला आहे. प्रेमदान चौकापासून अगदीच दोन मिनिटाच्या अंतरावर धर्माधिकारी मळ्यामध्ये आपण राजस्व बर्ड पार्क हे सुरू केलेलं आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सातपर्यंत आपण व्हिजिट करू शकता. इथं विभिन्न प्रकारचे पक्षी, विभिन्न प्रकारचे प्राणी, मांजरींचे काही जाती, कोंबड्यांच्या काही जाती किंवा जे पक्षी आपण आपल्या नगरमध्ये पाहिलेले नाही आहेत, नगरच्या लोकांना त्याबद्दल माहिती नाही आहे, तर अशा पशुपक्ष्यांबद्दल, पा प्राण्यांबद्दल, पाळीव प्राण्यांबद्दल लोकांना माहिती व्हावी, त्यांना कसं संगोपन करावं किंवा लहान मुलांना किंवा लोकांना प्रश पशुपक्ष्यांविषयी पशुपक्ष्यांबद्दल किंवा निसर्गाबद्दल एक लळा निर्माण व्हावा. आजकाल आपल्या जी सायकल, निसर्गाची सायकल चेन तुटती आहे, ते एक लोकांना लळा निर्माण झाल्याने निसर्ग आपला जपला जाईल. या निमित्ताने आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना प्राण्यांविषयी एक लळा निर्माण होईल, अवेअरनेस येईल. लोक मग प्राण्यांना कसं पाळायचं किंवा त्यांचे काही प्राणी असे आहेत जे आपल्याला माहीत नाही की आपण ते पाळू शकतो. काही प्राण्यांविषयी कायदेशीर माहिती लोकांना नाही आहे किंवा ते सांभाळायचे कसे हे माहिती नसल्यामुळे लोक प्राणी सांभाळायला भीती वाटते लोकांना. तर ते आपण इथं तुम्हाला सगळी माहिती भेटेल, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी बघायला भेटतील, त्यांच्याबद्दल माहिती भेटेल. तर आपण सर्वांनी नक्की एकदा व्हिजिट करावे आणि सगळे आम्हाला सहकार्य करावे.
घोडा म्हटलं की आपल्याला लग्नामधला सजवलेला घोडा आठवतो, पण ह्या व्यतिरिक्त एक इक्वेस्ट्रियन स्पोर्ट म्हणून हा एक पॉईंट असतो, एक स्पोर्ट असतो. त्यामध्ये आपण हॉर्स रायडिंग प्रॉपरली म्हणजे वेस्टर्न पद्धतीने करायचं शिकतो. तर ते आपण मला ज्यावेळी हॉर्स रायडिंग करायची इच्छा होती तर आपल्या नगरमध्ये कुठेही मला संधी भेटली नाही. त्यामुळे मला बाहेर जाऊन आणि खूपसे असे पैसे खर्च करून हॉर्स रायडिंग शिकावं लागलं. तर ह्यासाठी मी एक ठरवलं की आपल्या नगरकरांसाठी कमीत कमी फीजमध्ये आणि पूर्ण वेस्टर्न रायडिंग जसं की स्पोर्टमध्ये यूज करतात, शो जम्पिंग, ड्रसाज किंवा टेंट पेगिंग यासारखे स्पोर्ट आम्ही नगरमध्ये राजस्व हॉर्स रायडिंग स्कूलमध्ये शिकवतो. तर माझी आजची अशी इच्छा आहे की नगरमधल्या सर्व लोकांनी एक शौक म्हणून ह्या स्पोर्टकडे न पाहता एक स्पोर्ट म्हणून पाहण्याचा प्रयत्न करावा आणि अवश्य एकदा भेट द्या राजस्व फा फार्मवरती.
शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने या बर्ड पार्कला भेट देत आहे. पक्ष्यांबरोबरच या ठिकाणी हॉर्स रायडिंगही करता येते. तसेच अतिशय शांत आणि रमणीय ठिकाण असल्याने शनिवारी आणि रविवारी नगरकर या ठिकाणी जाण्यास प्राधान्य देत आहे. शाळेतील मुलांनाही नुसते पुस्तकातील चित्र दाखवून हा पक्षी कोणता हे सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात एखादा पक्षी दाखवून त्याची माहिती देताना शिक्षकांनाही आनंद मिळत आहे.
आम्ही आज अ, राजस्व फार्मला व्हिजिट दिली. खूप छान वाटलं. खूप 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 बर्ड्स आहेत इकडे आणि हॉर्स रायडिंग आहे. हॉर्स इथे ट्रेनिंग सेंटर पण आहे. शिवाय आतमध्ये बरेच प्रकारचे बर्ड्स, त्याच्यानंतर कॅट्स आहेत वेगवेगळ्या, पर्शियन कॅट वगैरे आहेत, then dogs आहेत. अ, मुलांना तर ते इतकं आवडलं आहे, खूप छान आहे आणि we really enjoyed a lot. मी तर सगळ्यांना म्हणेल, निश्चितच तुम्ही सगळेजण या बर्ड फा पार्कला do visit with your kids and enjoy करा. खूप छान आहे आणि मे बी मला असं वाटतं अहमदनगरमधलं हे पहिलंच अ, पक्षी उद्यान आहे आणि खरंच एकदा तरी तुम्ही अवश्य भेट देण्यासारखं आहे. Thank you very much.
या ठिकाणी विविध जातीच्या पक्ष्यांबरोबरच ससे, पानकोंबड्या, विविध जातीच्या मांजर, घोडे असे प्राणीही आपल्याला पाहायला मिळतील. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.